शहर विचार मंच कूरखेडा गट ग्रामपंचायत गोठणगाव तसेच आशा हॉस्पिटल नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषद शाळा गोठणगाव येथे आयोजित हृदयरोग आणि अस्थिरोग तपासणी निदान शिबिरात परिसरातील ३७१ रुग्णांची तपासणी, औषधोपचार करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद शाळेतील १५४ विद्यार्थ्यांची सिकलसेल, हिमोग्लोबिन आणि रक्तगट तपासणी करण्यात आली. या कार्यक्रमाचे उद्घाटन आम्ही आमच्या आरोग्यासाठी संस्थेचे संयोजक डॉक्टर सतीश गोगुलवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शहर विचार मंचाचे अध्यक्ष माधवदास निरंकारी, आशा हॉस्पिटल नागपूरचे हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर भूषण असाटी, कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर हिंदुस्तान, जनसंपर्क अधिकारी राहुल राऊत, आरोग्यधाम संस्थेचे डॉक्टर रमेश कटरे, चांगदेव फाये आदी उपस्थित होते. या शिबिरात नागरिकांची मोफत हृदयरोग, अस्थिरोग, कॅन्सर, महिलांचे आजार, जनरल तपासणी तसेच शुगर, बीपी, महालॅब यांच्या वतीने हृदयरोग संबंधित रक्त तपासणी, मूत्र, मूत्रपिंड आणि मूत्रमार्ग विकार तपासणी करीत मोफत औषध वितरण करण्यात आले.